परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ग्लोबल एज्युकेशन फेअर दोन हजार चोवीसमध्ये मध्ये एकाच छताखाली अनेक संधी व पर्याय उपलब्ध झाल्या स्टडी स्मार्टच्या वतीने ग्लोबल एज्युकेशन फेअर दोन हजार चोवीसचं चे आयोजन करण्यात आलं होतं यामध्ये इंग्लंड अमेरिका ऑस्ट्रेलिया दुबई येथील जवळपास चाळीसहून अधिक सर्वोत्तम विद्यापीठांच्या प्रतिनिधींशी चर्चा करण्यात आली विद्यार्थ्यांनी येथे मोठ्या संख्येने हजेरी लावली विद्यार्थी आणि पालकांना या ठिकाणी निशुल्क मार्गदर्शन मिळाले बारावी बोर्डाच्या परीक्षा मागील महिन्यात संपल्या असून पदवी परीक्षा देखील संपत आल्या आहेत या टप्प्यावर अनेक विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षण घेण्याची इच्छा असते मात्र कोठे योग्य संधी उपलब्ध आहेत एज्युकेशन लोन कसे मिळू शकते परदेशी जाण्यासाठी कोणत्या स्कॉलरशिप असतात हे सगळे प्रश्न विद्यार्थ्यांसोबत त्यांच्या पालकांना देखील पडतात या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी स्टडी मार्टच्या वतीने ग्लोबल एज्युकेशन फेअर दोन हजार चोवीस भरवण्यात आले या फेअरचे हे चौदावे वर्ष आहे यावेळी स्टडी स्मार्टच्या नवीन संकेतस्थळाचे आणि लोगोचे अनावरण स्टडी स्मार्टचे संचालक चेतन जैन यांच्या हस्ते करण्यात आले